तर आपण एक निबंध सांगितला होता, जर पाऊसच पडला नाही तर. तर प्रत्येकाने सांगायचं की तुम्हाला त्या विषयावर काय लिहिलं असेल तुम्ही किंवा काय लिहिलंय. हां, सांग.
पाऊ पाऊस पडला नाही तर पिके नाही यायचे. पाऊस पडला नाही तर पाणी नाही वाढायचे विहिरीला.
पाऊस पडला नाही तर पिकं नाही, आणि पाऊस नाही जर पडला तर विहिरीला पाणीसुद्धा येणार नाही. आणखीन?
पाऊस नाही पडला तर शेतकऱ्यांचे नुकसान.
हा, शेतकऱ्यांचं नुकसान होईल. आणखीन माऊली सांग.
जर पाऊस पडला नाही तर पाऊस पडला नाही तर पाऊस पडला नाही तर झाडे उगणार नाही तर आणि पाऊस जर पाऊस पडला नाही तर आपल्याला पाणी नाही मिळायचे. पाऊस पडला नाही तर आप आपल्याला अन्न नाही भेटणार. पाऊस पडला नाही तर कुणालाच नाही आनंद होणार. जर पाऊस पडला तर जर पाऊस नाही पडला तर आपल्याला पाणीच नाही मिळणार. जर पाऊस नाही पडला तर आपल्याला पाणीच नाही मिळणार.
हा, छान माऊली. हा, सांग.
जर पाऊस नाही पडला तर गायांना, गुरांना, शेळ्यांना, मेंढ्यांना यांना पाऊस पाणी पिण्यासाठी चारा, अन्न भेटणार नाही. जर पाऊस नाही पडला तर शेतकरी नाराज होतील. जर पाऊस नाही पडला तर पीक, शेतातली पिके, कडधान्य, बाजरी, गहू, जे ज्वारी असं हे धान्य येणार नाही. जर पाऊस नाही पडला तर नदी नाले सुकून जातील. जर जर पाऊस नाही पडला तर
कोण सांगत आहे पाऊस नाही पडला तर? हा, सांग.
जर पाऊस नाही पडला तर आपण जे पृथ्वीवर हिरवळ पाहतो ना ते दिसणार नाही. तर जर पाऊस नाही पडला तर शेतकऱ्यांचं खूप नुकसान होईल. जर पाऊस नाही पडला तर आपल्याला पिण्यासाठी पाणी मिळणार नाही. जर पाऊस पडला जर पाऊस नाही पडला तर आपल्या नदीला पाणी येणार नाही.
हा, म्हणजे आपल्या नदीला सुद्धा पाणी येणार नाही, आपल्याला पिकांना पाणी नाही. आणखी सांगायचं आहे माऊली, सांग.
जर पाऊस पडला नाही तर ही धरती सुकून जाईल. जर पाऊस पडला नाही तर हे आपल्याला अन्न कुठून मिळणार मिळणारच नाही. जर जर पाऊस पडला नाही तर गायांना कडवा तर अजिबात दिसणार नाही, तर पाणी तर अजिबातच दिसणार नाही.
हा, वा वा, छान. आणखीन कोणाला सांगायचं आहे जर पाऊसच पडला नाही तर काय होईल?
पाऊस पडला नाही तर आपल्याला पिण्या पिण्यासाठी पाणी मिळणार नाही. जर पाऊस पडला नाही तर आपल्याला आंघोळीला, पियाला, परत गायांना, गुरांना पाणी मिळणार नाही. आपण झाडाला पाणी घालतो, झाडांना बी पाणी मिळणार
नाही. जर पाणी नाही मिळणार जर पाणी नाही मिळणार तर झाडांना खूप त्रास होईल.
बर, झाडांना त्रास होईल. आणखीन?
पाऊस नाही पडला तर पिकांचे नुकसान होईल.
हां.
जर पाऊस पडला नाही तर शेतकऱ्यांचे नुकसान होईल.
हा, पाऊस नाही पडला तर सगळ्यांचंच नुकसान होईल. आणि प्यायला पाणी नसेल तर पाणी हे काय म्हटलं जातं?
जीवन.
जीवन आहे. आणि आपण कशामुळे जिवंत राहतो? तर पाणी आहे म्हणून. आणि जर पाणी नसेल तर काय होईल रे मग?
आपण मरतो.
ही जीवसृष्टीच नष्ट होऊन जाईल. झाडं सुकून जातील, झाडं राहणार नाहीत, प्राणी, पक्षी, माणसं सगळेच नष्ट होतील आणि इथं सगळं वाळवंटासारखं होईल.
सर, एक सांगू?
हा, सांग.
पाऊस जर पडला नाही तर आपल्याला खायला अन्न नाही.
हा, खायला अन्न नाही. हां.
जर पाऊसच पडला नाही तर आपल्याला अन्न कुठून मिळेल? जर पा पाऊसच जशी अन्नाची गरज असते तशी आपल्याला पाना पा- पिण्याची गरज असते.
बर.
पाऊ जर पाऊस पडला नाही तर शेतात पिके येणार नाही.